चला तर मंडळी, याआधी तुम्ही कधीही या पद्धतीने बनवली नसेल अशी ही पारंपरिक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही पारंपरिक रेसिपी आहे ती म्हणजे कोंबडी वडे. अगदी डिटेलमध्ये ही रेसिपी यूट्यूबवर पोस्ट केली आहे, जाऊन एकदा नक्की चेक करा. आता मी तुम्हाला या कोंबडी वड्यांसाठी लागणारी भाजणी परफेक्ट अशा प्रमाणामध्ये कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया.
चला, सगळ्यात आधी 2 ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून घ्यायचे आणि वाळवलेले तांदूळ आपण आता भाजून घेणार आहोत. हे तांदूळ 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि फक्त अर्धा ते 1 तासभर फॅनखाली वाळवून घ्यायचे. हे वाळवलेले तांदूळ फक्त हलके असे 5 मिनिटं आपल्याला भाजायचे, खूप रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही. तांदूळ काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण ज्वारी भाजली आहे. 2 ग्लास तांदळासाठी 1 ग्लास ज्वारी घ्यायची आहे. ज्वारी ही आपल्याला अगदी सोनेरी रंगावर भाजायची. तर 1 ग्लास ज्वारी होती तर त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये म्हणजे अर्धा ग्लास हरभरा डाळ घेतली. हरभरा डाळ देखील इथे मी आंबोळ आंबोळ अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती न भाजता थोडंसं ब्राऊन कलरच्या अलीकडेच त्याला काढायचे आहे. आता अर्धा ग्लास हरभरा डाळ होती म्हणून पाव ग्लास आपण उडीद डाळ घेतली आहे. प्रत्येक प्रमाण ही मी प्रत्येक गोष्ट भाजताना देखील त्याच्या प्रमाणाप्रमाणे भाजते. सर्व साहित्य अगदी मीडियम गॅसवरती भाजायचं आहे. चला आता इथपर्यंतचं प्रमाण अगदी अर्धा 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 असं, पण आता पोहे घेताना हे आपण अर्धे ग्लास पोहे घेतलेत, कारण पोह्याचा एक खुसखुशीतपणा आपल्या कोंबडी वड्यांना खूप छान असा येतो. कप आपण धने घेतलेत. आता हे धन्याचं प्रमाण जर तुमच्याकडे वाटी असेल तर छोट्या वाटीच्या साह्याने 1 वाटी घ्या. वाटी जर तुमची थोडीशी आकाराने मोठी असेल तर अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. हे धने देखील आपल्याला छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. आता धन्याच्या निम्मे आपल्याला जिरी घ्यायची आहे. इथे मी 1 कप धने घेतलेले तर त्याच कपने बरोबर अर्धा कप मी जिरी घेतली आहे. धने जिरे हे सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये भाजून घालतोय, त्यामुळे ह्याचा खूप छान असा फ्लेवर आपल्या पिठाला ह्या भाजणीला येणार आहे. घालणार आहोत बडीशेप. जिरीच्या निम्म्या प्रमाणामध्ये आपण बडीशेप घ्यायची आहे. आपण घालणार आहोत मेथीदाणे. हे मेथीदाणे तुम्ही बडीशेपच्या निम्मे म्हटले तरीही चालेल किंवा अगदी मी इथे 20 ते 25 मेथीदाणे घेतले आहेत. त्यानंतर 6 काळी मिरी आणि 6 लवंगा भाजून घ्यायच्यात.
इथे संपूर्ण भाजणी आपली तयार झाली आहे. या भाजणीपासून वडे कसे बनवायचे याचा डिटेल व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, जाऊन एकदा नक्की.